मासे मार्केटला पण लय गर्दी असणार हा.
सगळे ताव मार.
आमका झालं ताव मारणार हो. मनीष सांगता आज ताव मारणार.
कसे गो करले?
हो, कसे हा मोरी? असे फ्राय, हे बांगडे मस्तपैकी आणि माझी आवडती भाजी कोळंबी आणि बटाटा घातलेली. हो, आमच्या पुढे हा, लय भारी. अजय, घेऊन ये मासे भरपूरशे. नमस्कार मंडळी, तुमचं स्वागत असा माझ्या नवीन एका व्हिडिओमध्ये. तर आज हा रविवार, काल अनंत चतुर्थी झाली, सर्व गणपती गेले आणि आज आम्ही श्रावण सोडणार आहोत. म्हणजे गंधर्व आणि पप्पा श्रावण सोडणार. आम्ही पण जवळजवळ 15-16 दिवस मासे खालो नव्हतो. ते आज रविवार आहे, आम्ही आता जाणार devgad ला. कोंबडी पण देऊची होती, 20 कोंबडी देऊची होती, ती देणार आणि येताना बघू काय मासे मिळतात ते आणि मासे घेऊन येणार आणि आज सोडणार श्रावण. चलो. तर मंडळी, आम्ही आता चाललो devgad ला. नाश्ता झालो आणि सर्व डेकोरेशन सर्व झाला खाली. रात्रीच आम्ही रातोरात गायब. किती, 5 वाजले ना? नाही, 3 वाजले.
3, 3:30.
3:30 वाजले. 3:30 वाजेपर्यंत आम्ही सर्व डेकोरेशन काढला, बाहेरचा स्टेज पण काढला आणि सर्व झाला घर खाली. आणि आमची वाडी पण झाली अर्धी खाली आहे, उद्यापर्यंत पूर्ण खाली होईल सर्व. आमचे आजोबा पण गेले, काकी पण गेले, सर्वजण गेले आता. आणि स्टेज पण हा बघा आम्ही रात्री काढलं. आणि नुपूर पण आमचा चालला आज मुंबई का. <laughs> नुपूर नाही, नुपूर आमचा गावातलाच हा. आणि स्टेज सर्व बघा रातोरात सर्व काढलं आणि कारण आज सर्व जाणार होते मुंबईवाले, त्याच्यामुळे लाईट बीट सर्व काढून टाकलं. 3:30 वाजले पहाटे आणि त्याच्यानंतर आम्ही झोपलो. चला जाऊया devgad ला. चल.
एक गाडी खाली मांजर. ए.
तर मंडळी, आम्ही चाललो आता कोंबडी देऊ का. 20 कोंबडी घेतलं, ती देऊची होती काका. आणि त्याच्यानंतर येताना मासे घेऊन येणार, कारण आज हा रविवार, काल गेले गणपती आणि गंधर्व आणि पप्पांचो श्रावण आज सुटणारा. आणि आमचो पण आम्ही जवळजवळ 15-16 दिवस मासे खालो नव्हतो गणपतीमुळे, कारण गणपतीच्या अगोदरपासून ते आज आम्ही खाणार. तर बघूया आता काय मासे मिळतात ते. आता जाणार मार्केटला आणि मग तुमका दाखवतोय मासे घेताना. चलो. तर माझ्यासोबत हत मनीष आणि गंधर्व पण दोघं लिहिले हत माका मदत करू का डिलिव्हरी का. आणि मासे पण बघू केले हत. बघूया आता मासे खायचे मिळतात ते. चांगलेसे मासे घेणार आणि मग घरी येणार. चला.
तर मंडळी, चिकनवाल्यांची गर्दी बघू शकतास तुम्ही. काल अनंत चतुर्थी झाली आणि आज सर्वजणांनी गर्दी केली आणि आज चिकन खाऊ का.
रोड पर्यंत लाईन.
आणि मासे, माझ्या मते मासे मार्केटला पण लय गर्दी असणार हा.
सगळे ताव मारू.
आमका झालं ताव मारणार हो. मनीष सांगता आज ताव मारणार आहेत आणि मनीष पण आमचा ताव मारणार होय ना मनीष? हा, मनीष पेक्षा भारी ठेवणार नाही शिल्लक म्हणता.
ठेवणार नाही, ठेवणार नाही शिल्लक.
आज चांगलाच घेऊचा लागणार वाटतं माका आज मासे. मनीष पेक्षा गंधर्व मारणार, कारण गंधर्वाचा श्रावण होतो. तुझा काय होता, तू खायत होतस. आम्ही आता फक्त 15 दिवस घालवणार.
बाबाचा दादा.
पप्पा आणि गंधर्वाचो फक्त श्रावण होतो आणि आम्ही आता 15 दिवस फक्त घालवणार. तर बघूया, ताव मारणारच गंधर्व. तर पप्पांक जास्त नाही मासे आवडत यावेळी, पण त्यांका जास्त दही बी असं आवडतं, व्हेज जेवण आवडतं. तर मग चला बघूया तर काय मासे काय आहेत ते. चलो. तर मंडळी, मी चलो म्हणतोय किंवा चला म्हणतोय, तर मनीष म्हणता की चला आणि चलो म्हणू नको, चला तर मग जाऊया असा म्हणायचं.
चला तर.
जसं आम्ही पहिल्या पहिल्या व्लॉगमध्ये तसं म्हणायचो, तर ते का आवडता, तर मग मी आजपासून तसंच म्हणणार आहे. चला तर मग जाऊया. चल, बरोबर ना मनीष? खुश? ओके, चलो, सॉरी सॉरी. चला तर मग जाऊया. तर मंडळी, जबरदस्त गर्दी आज. मी बोललो होते आज गर्दी असणार म्हणून. मासे काय काय ते बघ रे गंधर्व.
खायचे खायचे वेगवेगळे मासे, बांगडे जास्त.
आज बांगडे नाही आहे.
शार्क पण हा छोटा. गाड्यांची पण गरज आहे.
जाम गर्दी, गाडी लागली सर्व मासेवाल्यांची, आपल्या सर्व यांचेच लागली, मुंबईवाल्यांच्या गाडी. मुंबईवाले आज इथे मासे रेपटावणार वाटा संध्याकाळी गावात
संध्याकाळी जाऊ. हे बघ, पोल्ट्रीच आहे बघ.
हा.
हेच इला आज वाटतं.
गाडीची
टेम्पो दिलो म्हणता, आज लय लोक खाणार.
काय हा? एकदम ताजे, जबरदस्त.
हे बघ, हे वाले शार्क. हीच मोरी ना.
हो, कशी हा मोरी?
शार्क.
ए मोरी ताजी हा.
हा, ती बघ एक मोठे.
हो, 10 मिनिटा.
हे बघ, हे छोटे शार्क, छोटे वाले. हे बघ, पण छोटे शार्क.
बांगडे घेतलं. बांगडे भारी आहेत एकदम.
मनुष्य.
फुलपाखरू मगाशी धरलेला ना, उडवले ते हयसर.
असू दे, थांब, सोड.
अरे आबा होय बसला.
मनीषान ठेवल्या.
तर म्हणजे आज लय मासे महाग होते. मोरी पण एवढीशी मोरी 2000क होती. मला मोरी आम्ही नाही घेतलो, आम्ही घेतलो कोळंबी 400 रुपयाची आणि बांगडे घेतलो 200चे सारा का आणि फ्राय करू का. आणि आम्ही आता निघालो घरी. तर आता सर्व मुंबईवाल्यांनी असल्यामुळे आणि अनंत चतुर्थीच्या दुसरा आज दिवस हा, त्याच्यामुळे जाम गर्दी होती मार्केटला आणि भाव पण जास्त होते माशांचे. म्हणून आम्ही आता घेतलो कोळंबी, बघू नेक्स्ट टाइमला घेऊ मोरी. आणि आता आम्ही चाललो घरी. चला मनीष,
चला.
जाऊया ना?
चला तर मग.
तू म्हण.
चला तर मग.
काय चला तर मग जाऊया असं म्हण. काय तर तुका आवडतं ता म्हण, बोल.
चला तर मग जाऊया घरी.
आ चला तर मंडळी, मनीष बोललो चला तर मग जाऊया. तर मंडळी, आम्ही इलो आता नाश्ता करू गो. हॉटेल संतोष भुवन येथे आता नाश्ता करणार. तर मनीष गंधर्वाक लागली आहे भूक, तर नाश्ता करणार आणि आम्ही जाणार घरी.
आता भावांचा खर्च केले.
हो काय बरं ना, बसा. गंधर्वान घेतले ना कुर्मापुरी आणि आमच्या मनीषला कुर्मापुरी नको झाली आहे, त्याका आवडतो त्याच्या वडापाव. आवडता तुका? काय आवडता? वडापाव आवडता. आणि गंधर्वाचो आमच्या कुर्मापुरी आणि माझी हा आता मस्तपैकी कडक नेस कॉफी ती आता पिणार आणि मग घरी जाणार. तर लवकर जाऊ काय, नाहीतर मासे खराब होतील. हा, ऊन आज लय पडला, जबरदस्त ऊन पडलेला आज. पाऊस जवळजवळ गेला तर जमा. म्हणजे जेव्हा नाश्ता करू. चला, माझी कॉफी आणि माझा आवडता बिस्किट रॉयल पार्लेजी. मस्त टेस्टी हा, मला आवडतं आहे बिस्किट. म्हणजे येवा कॉफी पिऊ का.
ते पायाच्या जागेवर फिरणं नाही, चलन वलन काय नाही, जागेवर.
मस्त एकदम कडक आहे. कधी इलास त्या हॉटेलला कॉफी पिवा नेसकॅफे, एकदम कडक असतं, भारी असतं, मला लय आवडतं.
वगैरे केलेली लावलेली.
चला येवा. किती चौथी ना मग पाचवी आमचं म्हणून किती झाले हो? म्हणजे नाश्ता झालो, आम्ही चाललो आता घरी. चलो.
तर म्हणजे आमचे काका चालले मुंबई का, मी आता सोडू केलंय. आमच्या वरच चढ्यावर गाडी येता. विमलेश्वर कायची हा? विमलेश्वर ना, विमलेश्वर ट्रॅव्हल्स.
विमलेश्वर, विमलेश्वर. हा.
आणि आता भेटू कधी मग येणार काका आता?
आता होळीला. होळीला.
आता होळी का?
होळी आहे ना.
होळी का ना, मस्त मजा करूया.
होळी घेणार, मजा करूया.
ओके चला सामान भरूया.
होळी घेणार तेव्हा मजा करूया.
ही आमची मोंडेवाडी, काही सर्व ट्रॅव्हल्स लागतात. आणि मग आहे ना आता सुटतील गाडी. ते काय चाललं मुंबई?
उचल माझं पण माझं पण नकल.
तुम्ही पण चाललास मुंबई?
ना मी नाही.
हे आमच्या गावाले आहेत. चला काका चल. हा चला चला. नाही तुम्ही पण चाललास मुंबई?
नाही ना, आम्ही नाही.
कधी जाणार?
ट्रेन वाले उद्या.
तुम्ही ट्रेनवाले आहात. मंडळी आता आम्ही जेवक बसतो. आईन जेवक सुरुवात केली ना मस्तपैकी. आणि आज श्रावण सुटणारा पप्पा आणि गंधर्वाचो, आणि आमचो 15 दिवसाचो श्रावण सुटणारा. आणि आज हा मस्तपैकी माशाचा सार बांगड्याचा मस्त एकदम ताजे फडफडीत बांगडे होते. ताज्या फडफडीत बांगड्यांचा सार भारीच लागतं, एकदम टेस्टी लागता. आणि हा मासे फ्राय, हे बांगडे मस्तपैकी. आणि माझी आवडती भाजी कोळंबी आणि बटाटा घातलेली, बटाटे घातलेले माका आवडतं. सो मस्तपैकी आता श्रावण सोडतो. येवा जेव का मंडळी, चला. आणि मनीष काय, चला चला तर मग जेवूया.
चला तर मग,
आता जाऊया ना, जेवूया. मनीष म्हण जेवूया जेवूया, चला तर मग जेवूया.
चला तर मग जेवूया.
म्हणजे आमचे मुंबईवाले चालले, सर्व गाव खाली होत चाललो हा.
हा.
सर्व मुंबईवाले आमचे चालले, आमचे मॅनेजर पण चालले, आमचा नागेश चाललो, वहिनी आणि काकी पण चालली हा. आता कधी येणार? हा दसऱ्याक.
नवरात्री, दसरा, दसरा, नवरात्री का?
हा तू कधी? हा तू नवरात्री.
नवरात्री, दसरा.
तुका काय बँक मॅनेजर सुट्टी असता, टेन्शन नाही. चला नागेश सोडतोय, नागेशला मी आता सोडणार तिट्यावर आणि मी घरी येणार. चला माझ्या मते संध्याकाळ उद्यापर्यंत सर्व गाव खाली होईल ना?
नाही नाही, काल कसं पूर्ण आम्ही आहे ना.
मग तू काय 21 दिवस हा ना, त्याच्या तू एकटोच, बाकी सर्व जाणार उद्या. चला हो त्याचं 21 दिवस हा. चलो मंडळी, चलो मुंबई. हा तर मंडळी नागेशला आणि सोडून इलय मी आता, आता घरी चाललोय. मंडळी आता संध्याकाळचे 6 वाजले आणि मी इलय खाली आहे आणि आमचे फंटर बसले आहेत, टाइमपास करतात. आणि पाणी वटला सर्व, सकाळी सर्व भरलेला होता. बरोबर 11 दिवस कधी गेले समजलाच नाही. लय मजा येली, मस्त गाव भरलो होतो. असं वाटत होतं की 11 दिवस संपताच नाही, पण संपले दिवस आणि सर्व मुंबईवाले आमचे गेले. गाव झालो सर्व आमचं खाली. तर मी जरा इव्हनिंग वॉक करतोय. ए गुड इव्हनिंग.
ए सूरज थांब थांब जरा थांब, मी बसतोय जरा मागे आणि मस्तपैकी शूट करतोय. थांब, उलटो बसतोय जरा. येस, चलो चला, ए बाय बाय. ए हळूहळू घे. तर मंडळी मी आता गाडीवर मागे बसलोय टू व्हीलरवर आणि अशी शूटिंग करतोय. कशी वाटता बघा जरा, मस्त वाटता. हा गंधर्व पण पुढे गेलो हा, सायकल चालविता गेलो. सचिन काय चाललो? ए काय रे Devgad? Okay okay चल. ए अंगेश. तर ही आमची संध्याकाळची वीरवाडी. अजय माशाक चाललो वाटता. हळू घे. होय थांबव थांबव. बघतोय अजय. हो आमच्या पुढे हा, लय भारी. अजय घेऊन ये मासे भरपूरशे. हा काय मासे पकडू गेलास की काय? होय फिशिंगला? वा ओके ओके मस्त. कधी जाणार मुंबईत? उद्या? Okay okay. आज अर्ध झालो हा गाव खाली, उद्या माझ्या मते पूर्णच होईल गाव खाली. पंकज शेठ नमस्कार. पाटील, पोलीस पाटील आणि आमचे कॅप्टन यंगस्टारचे
नऊ तरुण मिळणार.
आमचा अजय चाललो हा, बघूया आज काय घेऊन येता तो. बांगडे घेऊन ये, बांगडे आज खाली दुपारी येऊ. हो बांगडे लय गावत.
घेतल्यान बाटली.
सुंदर जरा सायकल दी बघूया. मस्तपैकी येतोय फिरून जरा.
नाही भरलं येताना.
म्हणजे malavni गावा कमी वाटत.
पुढच्या ह्याच्यात जरा.
ये गुरुची ठेवलेली आहे ती बघ 10 सीट्स.
तर मंडळी आमची ST येता, 7ची ST, Devgad Wanivade. किती नंबर? 1211 गाडी नंबर. तर मंडळी गाडी हा devgad वीरवाडी. ही वीरवाडी थंय थोडा थांबता आमचे पॅसेंजर असले की, आणि पुढे जाता वानिवड्यात वस्ती का, आणि मग सकाळी परत येतात 7 वाजता. मंडळी गंधर्वाची सायकल बघा कशी आहे ती, मस्त भारी आहे. केस्टो 15 दिवस चालवले नव्हती गाडी, सायकल आम्ही ठेवलो होतो बाजूकच गणपतीमुळे, तो आज काढले ना गंधर्वान सायकल चालवू का. तर चला मंडळी जातो घरी आता.